नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि आता 11 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले आणि गुडिया राणीने देवपूजा केलेली आहे आज. ती गेलेली आहे तिच्या पप्पांसोबत. तर आज रविवार स्पेशल चिकन आणायला, तर ते म्हणे मी चिकन आणतो, तोपर्यंत मी भाकरी वगैरे करून घेतल्या. गॅसवट्टासुद्धा क्लीन करून घेतला आहे मी लगेच. फक्त आता भाजी आणि भात लावायचा बाकी माझा आला. तर हे बघा, आणि इकडे मसालासुद्धा मी करून ठेवलेला आहे, कांदे वगैरे भाजून ठेवलं आणि खोबऱ्याची वाटीसुद्धा मी अशी भाजून घेतलेली आहे. हे बघा पूर्ण. तर फक्त आता लसूण वगैरे साफ करून घेते. आणि कृष्णा पण आला, कृष्णाचा आज क्लास होता आणि रविवारच्या दिवशी ना सकाळी त्याचा पेपर राहतो, तर 8 वाजता चालला गेला होता माझा कृष्णाने. तर मी भाकरी बनवून ठेवलेलं आहे, किचन सर्व क्लीन करून ठेवलेलं आहे. आता काहीच नाही राहिलेलं आहे, पूर्ण पसारा आवरून ठेवलेला आहे मी आणि सर्व आवरले गेलेलं आहे. आणि तर चला आता 11 वाजलेले आहे, करेक्ट 11 वाजून 5 मिनटं. चला कृष्णाचं पण चहा प्यायचं मन झालं आणि माझं पण झालेलं आहे. आणि बाहेर आहे ना थंड वातावरण आहे आज, आणि आज वाजते थोडीफार थंडी. तर एवढ्या दिवसापासून आहे ना पाऊस पडतोय, पण असं थंड वातावरण झालेलंच नव्हतं, गरमीच वाटत होती. तर मी ठेवलाय चहा कृष्णासाठी, माझ्यासाठी. आणि इकडे मी ना भात लावून दिला आहे, तांदूळ टाकून दिले मी आता. तर चला तांदूळ हा ओढून घेतले, चहा घेतो मस्त गरमागरम. तर चला, आणि यांनी आणलंय गावरानी चिकन, हे कोंबडी घेतली होती आणि गावरानी कोंबडी ना बारकी राहते, हे बघा. तर एक कोंबडी घेतली म्हणे 400 रुपयामध्ये आणि कट करून आणलेली, हे बघा इथं. तर मी स्वच्छ क्लीन केली आता. तर शॉर्टकट भाजी कशी बनवता चिकनची ती रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर पहिले आहे ना मी कुकर आहे ना गॅसवरती ठेवून घेतला आणि इथं कांदा कापून घेतला आहे मी, एक कांदा कापून घेतलेला आहे, हे बघा इथं कांदा कापून घेतला आहे एक. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर आहे ना मी तेल टाकून घेते पहिले, मस्त तेल टाकून घेते. तर त्याच्यात आपण जिरं टाकू, जिरं मस्त थोडं जास्त टाका जिरं, आणि कांदा टाकते मी.
आणि पटकन होते भाजी. आणि त्याच्यात टाकते आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकते मी, थोडीच टाकते, कारण की आपण आहे ना मसाल्यामध्ये पण अद्रक लसूण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथं थोडंच टाका.
काय?
कट करा.
हा, ठीक आहे, बोल.
तर आपण आहे ना इथं मसाला करून घेतला आहे. खोबरं, लसूण, अद्रकचा मसाला आपला राहतो तो काळा मसाला, तसा करून घेतला आहे. त्याच्यात गरम मसाला, धनिया पावडर आणि तिखट, आपलं चिकन मसाला वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे मी. इथं सर्व काढून घेते. आणि शॉर्टकट भाजी म्हणता येईल, पटकन होते माझ्या हिशोबाने तरी. मी सर्व याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि आपला कांदा झालेला आहे. तर हा मसाला आपण याच्यात टाकू. आणि वाया जाऊ द्यायचा नाही मसाला, कारण की आपण एक खोबऱ्याची वाटी घातली आहे. तर पूर्ण मसाला काढून घ्यायचा, धुवून टाकून द्यायचा सगळ्या गोष्टी. परत लागलेला राहिला तर पाणी सोडायचं त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात आणि साईडला ठेवायचं. आणि आपला इथं मसाला मस्त तेल सुटेपर्यंत आपण त्याला होऊ देऊ आता. हा हा हा. हे बघा मसाल्याने मस्त तेल सोडतोय आता. हे बघा आपला मसाला आणि इतका छान वास येतोय. हा हा. तर मसाला झालेला आहे आपला. हे बघा किती छान मसाला झालाय. आणि मी ना त्याच्यात आता हे चिकन टाकून देते. आता आपण त्याला थोडंसं वाफू देऊ, झाकण झाकते मी. तर त्याच्यात आपण नमक टाकू.
आपल्या हिशोबाने टाकायचं नमक चवीनुसार. तर मी नमक टाकून घेतलेलं आहे. एक मिनिट हात धुते. आणि मस्त हलवून घेऊ आपण. आणि आपलं मसाल्याचं पाणी होतं मिक्सरचं, तर ते आपण टाकून घेऊ. थोडा वेळ ना वाफू देऊ आपण तिला. झाकण लावलेलं नाही मी. आणि इकडे मी पाणी गरम ठेवलेलं आहे. तर आपल्याला किती पाणी टाकायचं आहे आणि भाजीची ग्रेव्ही कशी करायची आहे त्यानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं. हे बघा, मी पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मला असं वाटतंय टाकावं, तर टाकून घेते मी. बघा, मी माझ्या हिशोबाने पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यात टाकते मी कोथिंबीर. आणि मी ना आता झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. बघा, झाकण लावलं गेलेलं आहे. आता आपण 3 शिट्ट्या मारून घेऊ. जास्त मारायच्या नाही, आपली गावरानी कोंबडी आहे तर 3च शिट्ट्या मारायच्या आहे. तर 3 शिट्ट्यांची वाट बघू आम्ही आपण. आणि बाहेर बघा इतकं काळं कुट्ट झालेलं आहे वातावरण. तर हे बघा, मी आता झाकण खोलते थोडी. एक मिनिट, हे बघा भाजी, हा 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 वास इतका छान येतोय. आणि आपण भाजीचं हे बघू. आणि इतकी छान झालेली आहे. मी आता घेते भाजी. आणि चुरून खायची आहे, त्याच्यामुळं ना थोडी पातळ बनवलेली आहे. हे बघा बाकस. तर सर्वांना देते मी जेवायला. आणि ताट करून घेतला आहे. हे बघा, असं मस्त कांदा, लोणचं, पापड.
ते बघा, आणि भात लावते मी आता. जेवण करून घेतो आणि मग बोलतो. मस्त जेवण झालं आणि लोळत होते मी, जेवण झालं नाही तर पाऊस चालू आहे. मी म्हटलं का कपडे ओले होत आहे, तर ते बघायला आली. तर हे बघा, पाऊस चालू आहे आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे आज तर, बघू शकता कंटिन्यू. तर भांडे पडलेले आहे माझे दोन तीन, आमचे जेवणाचे भांडे, तर ते भांडे आता मी नंतर घासणार आणि किचन बी तेव्हा जावं ना, लाईट बंद करून ठेवते. तर चला, थोडा आराम करते आणि मग बोलते. झोपलेली होती आणि आता बघा 5:30 झालेले, बघू शकता तुम्ही, 5:30 झालेले. आणि यांनी चहा करून आणलेला होता, चहा घेतला, थोडा वेळ फ्रेश झाली आणि आली तर पाऊस चालू आहे कंटिन्यू, सकाळचा पाऊस चालू आहे. आज पडलेली आहे आणि भाकर बी पडलेली, एक भाकर मी काही पाहिलेलंच नाही आहे, तर बघावं लागेल आता. तर चला बघून घेऊ आपण आता. आणि मुलांनी बी काही भातच खाल्ला, मुलांनी भाकर खाल्लीच नाही. तर भाजी बी पडलेली आहे थोडीशी आणि रस्सा बनवलेला होता मी, तर भाकरसोबत चुरून खाता येईल बुवा असं, त्याच्यामुळे ना भाजी थोडी पडलेली आहे. सुकी जर बनवली ना तर मग संपून जाते. आवरून घेतलेलं आहे मी आणि आवरलं केव्हाचं गेलेलं होतं, तर मी तोंड हात पाय धुवून ना बसून गेलेली होती यांच्याशी गप्पा मारत आणि पोरं पण बसलेले होते, तर तिथंच बसून गेली. केस घालायचे राहिले ते आत्ताच घातले केस आणि सर्व क्लीन करून ठेवलेलं आहे मी. आणि कारलेसुद्धा धुवून ठेवले, कारल्याची भाजी बनवायची आहे हे बघा इथं. आणि आमच्यासाठी, माझ्यासाठी आणि यांच्यासाठीच बनवते, मुलं कारले खात नाही, तर मग मी इथं 4 कारले धुवून ठेवलेले आणि दूध पण गरम ठेवून दिलेलं आहे साईडला. तर फक्त कारल्याची भाजी आणि एक भाकर बनवायची, एक भाकर आणि थोडा भात पडलेला आहे, तर एकच भाकर बनवणार मी आणि कारल्याची भाजी. तर हे सर्व आता हे करून घेते, पहिले चिरून नमक वगैरे कारल्यांना लावून घेते. हे बसले TV पाहायला, गुडिया राणी करते अभ्यास, तिच्या पप्पांना बघ कशी करते. काय केलं दाखव मला, दाखव ना, बघ काय केलंय तर दाखव ना.
करंजी बन.
हा दाखव. गुडिया राणीने, हा तू बनवला?
हा.
गुडिया राणीने ना तर काय बनवलं? हा क्रंची बनवलं गुडिया राणी, स्क्रंचीज बनवलं.
क्रंची. स्क्रंची स्क्रंची.
तर हे बघा, आणि छान बनवलं. तिची पॅन्ट फाडून घेतली तिने, पॅन्ट फाडली ना?
फाटलेली होती ते पूर्ण, हे अशी फाटून.
हा का, तिने पॅन्ट फाडून तिच्या केसांना लावायला बनवलं. हे बघ किती छान, लावून दाखव.
हात.
आणि असं काही हातात का?
आणि काही ना काही करतच राहते ती. माझं काही लक्ष नाही राहिलं का ती मस्त करत बसते तिचं तिचं. तर आता नको काही करू, जेवण करून घे. तुला ते भात आणि ते भाजी पडलेली आवडते ना तुला, तर आमच्यासाठी मी कारले बनवते. तर चला, मी आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.